ठाणे घोडबंदर मार्गावरील मानपडा भागात ठाण्याच्या दिशेने वाहतूक करणारे अवघड वाहन उड्डाण पुलाच्या कठाड्याला धडकल्याने शनिवारी मानपडा ते कासरवाडी मार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या सकाळी साडेदहा नंतर ही कोंडी कायम होती त्यामुळे घोडबंदरहून कामानिमित्ताने ठाणे मुंबईत जाणाऱ्या चालकांचे मात्र हाल झाले अनेकांनी पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू केली होती त्यामुळे पर्यायी मार्ग ही कोंडी झाली होती घोडबंदर मार्गावर मागील काही वर्षात नागरीकरण वाढले आहे त्यामुळे या मार्गावर वाहनांचा भार वाढला आहे तसेच अवघड वाहनांच्या वाहतुकीसाठी ही मार्गिका देखील महत्वाची आहे घोडबंदर भागात मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचे आणि सेवा रस्त्याचे मुख्य रस्त्यात विलिनीकरणाचे काम सुरू आहे या कामांमुळे दररोज वाहन चालकांना कोंडीचा सामना सहन करावा लागत आहे शनिवारी सकाळी आठ वाजताच्या सुमारास घोटबंदरहून ठाण्याच्या दिशेने वाहतूक करणारा एक कंटेनर अचानक मानपाडा येथील उड्डाण पुलाच्या कठाड्याला धडकला घटनेची माहिती ठाणे वाहतूक पोलिसांना मिळाल्यानंतर पत्के घटनास्थळी दाखल झाले अपघातामुळे मानपाडा ते कासरवडवलीपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या सकाळी दहा वाजताच्या सुमारास अवघड वाहन क्रेनच्या साह्याने बाजूला करण्यात आले परंतु येथील वाहतूक सुरळीत झाली नव्हती वाहतूक कोंडीमुळे सकाळी ठाणे मुंबईच्या दिशेने कामानिमित्ताने वाहतूक करणाऱ्या चालकांचे हाल झाले अनेकांना वेळेत कामाच्या ठिकाणी पोचता आले नाही